हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण बनवणार बघणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम उपीट कसे बनवायचे. तर बघा, इथं उपीटसाठी रवा, कांदा, मिरची, कढीपत्ता, टोमॅटो, लसण सर्व कट करून घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढई गरम करायला ठेवली. तर कढईमध्ये रवा घातलेला आहे. रवा छान असा भाजून घ्यायचा आणि शक्यतो उपीट करताना कधी पण थोडा जाडसर असा रवा घ्यायचा, म्हणजे उपीट आपलं छान फुलतं आणि मोकळं मोकळं छान होतं. बारीक रवा घेतला तर उपीट चिकट होतं, गचगच लागतं खायला, थोडंसं चिकचिक होतं बनतं. त्याच्यामुळं जाडसर रवा घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचा रवा. रव्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत रवा भाजायचा. रवा छान असा भाजून घ्यायचा बघा. आणि नंतर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मग जिरं मोहरी घालायची. बघा, इथं मी मोहरी जिरं घातलेलं आहे. मो जिरं मोहरी छान तडतडली आणि जिरं मोहरी छान तडतडून द्यायची, नाहीतर फोडणी आपली ती कचकच लागतं उपीट खाताना. तर जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. हे बघा, इथं थोडासा कढीपत्ता घातलेला आहे मी. कढीपत्ता छान असा परतून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि नंतर त्याच्यात कांदा घालायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. इथं कांदा परतून घेऊ आपण. आणि कांदा परतत परतत आला छान की त्याच्यामध्ये जी आपण कट केलेली मिरची होती ती मिरची घाल घालून घ्यायची. छान पर सगळं परतून घ्यायचं. हे बघा, कांदा छान ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेला आहे मी. आता इथं आपण कट केलेली मिरची घालू. मिरची पण त्याच्यामध्ये छान परतून घ्यायची. नंतर त्याच्यात शेंगदाणे घालू. मिरची परतत परतत आली की त्याच्यात शेंगदाणे घालायचे. हे बघा, इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे पण छान तेलामध्ये तळून घ्यायचे असे. नंतर जो आपण टोमॅटो कट करून ठेवलेला होता बारीक, ते शेंगदाणे ते सगळं परतत परतत आले की त्यामध्ये कट केलेला तो टोमॅटो घालायचा. त्याच्यामध्ये टोमॅटो पण छान असा मिक्स करून घ्यायचा, फ्राय करायचा सगळं. आणि सगळं मिश्रण एकत्र हलवून छान छान हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं त्याला असं. आणि त्यामध्ये जो आपण मग आता पुढे रवा भाजलेला होता ना, तो रवा त्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. हे बघा, इथे सगळं मिश्रण मी छान ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. छान याला असं परतून सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. मिरची कांदा सगळं एकत्र परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता जो रवा भाजलेला होता तो रवा टाकू. हे बघा, इथं रवा मिक्स करायचा सगळा आणि याला सर्व एकत्र हलवून घ्यायचं असं. सर्व एकत्र होईपर्यंत हलवत राहायचं याला.
हे बघा अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू आपण. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. मीठ टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणखी. आणि उपीट बनवताना कधीही शक्यतो गरम पाणी घालायचं, म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाहीत. आणि उपीट घालते बघा इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालते म्हणजे गाठी गाठी अशा बनत नाहीत त्याच्यामध्ये. आणि क शक उपीट बनवताना कधी पण जाडसर रवा घेतला ना आपण, तर रव्या एक वाटी रवा असेल तर दोन वाट्या अडीच वाट्या पाणी लागतं, म्हणजे रवा आपला छान फुलतो आणि उपीट पण छान होतं. तर कधी पण उपीटला दोन ते अडीच वाट्या पाणी घालायचं, म्हणजे दुप्पट दुप्पट पाणी घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. तर बघा इथं आपलं असं उपीट छान असं सगळं एकत्र मिक्स झालेलं आहे. आपण याला आता पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊ आता छान. हे बघा असं हलवून घ्यायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं. बघा कसं छान फुललेलं आहे आपल्या उपीटाने. आता बघा इथं मी याला झाकून ठेवते छान थोड्या वेळ. हे बघा आपलं उपीट कसं रेडी आहे. तर व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.